CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लाखनी पोलीस स्टेशनची मोठी कामगिरी, एटीएम कार्ड बदलून फसवणूक करणाऱ्या हरियाणातील आरोपींना अटक, पाच लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. लाखनी शहरातील state bank of India ATM मध्ये कार्ड बदलून फसवणूक करणाऱ्या एका सराईत आरोपीला लाखनी पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून तब्बल पाच लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेला आरोपी अझरुद्दीन ताहिर हुसेन, वय बत्तीस वर्ष, राहणार तोका, तालुका हातीन, जिल्हा पनवल, हरियाणा हा असून त्याच्याकडून वेगवेगळ्या बँकेचे एकूण एकसष्ट एटीएम कार्ड हस्तगत करण्यात आले आहेत. दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास नरेश नामदेव भाजीपाले, राहणार समर्थ नगर, लाखणी हे लाखनीतील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मध्ये गेले होते. त्यावेळी दोन्ही अनोळखी इसमांनी हात चालाकीने नरेश भाजीपाले त्यांचे तसेच बँक ऑफ महाराष्ट्राचे एटीएम वापरत असलेले बेजलाल देवराम एळकर, राहणार सिंदीपार यांचे एटीएम कार्ड बदलून त्यांच्या खात्यातून एकूण पंचवीस हजार सातशे रुपयांची काढून फसवणूक केली. या प्रकरणी लाखनी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून नोंदवण्यात आला. त्याच्या अंतर्गत कारवाई सुरू करण्यात आली. गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने तपासणी केली. यामध्ये दोन आरोपी चारचाकी वाहनातून येताना आणि गुन्हा करून भंडाराकडे जाताना आढळून आले. त्याच दिशेने तिरोडा येथील अशाच प्रकारचा गुन्हा घडल्याची माहिती मिळाल्याने उमरझरी वन तपासणी नाका आणि माथनी टोल नाक्यावरून आलेल्या वाहनांची तपासणी करण्यात आली. फास्टॅग व मोबाईल नंबरद्वारे शोध तपास अधिक गतीने पुढे नेत पोलिसांनी संबंधित वाहनाचा फास्टॅग तपासून आरोपीचे मोबाईल क्रमांक मिळवले. त्या आधारे हरियाणातील उझरुद्दीन ताहिर हुसेन यास शोधून नागपूर येथे अटक करण्यात आली. आरोपीकडून आतापर्यंत पाच लाख सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून खालीलप्रमाणे बँकांचे एकसष्ट एटीएम कार्ड सापडले आहेत. युनियन बँकेचे सात कार्ड, एसबीआय बँकचे दहा कार्ड, पंजाब नॅशनल बँकचे आठ कार्ड, भंडारा जिल्हा बँकचे एक कार्ड, आयसीआयसीआय बँकचे सहा कार्ड, बँक ऑफ बडोदाचं एक कार्ड, बँक ऑफ महाराष्ट्र सात कार्ड, बँक ऑफ इंडियाचे दोन कार्ड, सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे चार, कॅनरा बँक चार, एच डी एफ सी अकरा कार्ड. आरोपी उजरुद्दीन याने पोलीस तपासात देशभरात अनेक ठिकाणी असाच प्रकारचा गुन्हा केल्याची कबुली दिली असून इतर पोलीस ठाण्यांच्या आतील गुन्ह्यांमध्येही त्याचा सहभाग आढळून आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास लाखनी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश पिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी दिनेश कंगाले, भंडारा.